बक्की बक्की शेवटी एक त्याला स्थळ काढलं. कुठं? इंदापूरला. इंदापूरला एक मुलगी असं कळालं, गाडीत त्याला घातला आणि जाताना सांगितलं, अण्णा तू चोचर बोलतोय. मुलीच्या घरात जाऊन बसलं आणि मुलीच्या कुणी पण पप्पानी, मामानी, काकानी, नातेवाईकांनी कुणी जरी काय प्रश्न विचारला तो अजिबात तोंड उघडायचं नाही. तू चोचरा आहे, चोचर बोलल्याला कळलं का तुला मुलगी देत नाही, तुझं लगीन जमत नाही, तू फक्त मला खुणवायचं, मी एजंट, मी काय पण बोलून तुझं लगीन जमवणार. न बोलायच्या भूमिकेवर याला त्या घरात नेला. आता ती मुलगी नवरा कसलाय, नवरा कसलाय, चहाचा कप घेऊन बाहेर आली. चहा जास्त गरम होता, उकळलेला चहा वाफा लागलेल्या होत्या. यानं ती चहाचा कप घेतला आणि डायरेक्ट तोंडाला लावला. गरम असल्यामुळे चहा त्याला पोळला. आता ही चोचरा आहे का बसाव का नाही मावशी? ही काय म्हणताय तिथं त्या मुली देखत चहा गल्लम गल्लम आहे. ही चोचर तिथं काय म्हणते सगळ्या देखत चहा गल्लम गल्लम आहे. ती मुलगी म्हणली फुटन फुटन प्या. कळलं का? ए चव्हाण बोल, आलाय संदीप भाव, आता आलाय संदीप भाव, आलाय संदीप भाव, आता आलाय संदीप भाव.
संदीप भाव आलाय, संदीप भाव, संदीप भाव आलाय, संदीप भाव.
हो हो.
काय म्हणतो? आलाय संदीप भाव, आता आलाय संदीप भाव. संदीप भाव, तुझ्या तोंडाला जरा आग लाव, तुझी वाटच लावीन थेट, तुझी वाटच लावीन थेट.
ओ सेठ, तुझी वाटच लावीन थेट. ओ सेठ.
पुन्हा काय म्हणतो? माझं लग्न जमत नव्हतं, याने एक स्थळ काढलं, मुलीच्या घरी आम्ही गेलो, मुलगी चहाचा कप घेऊन आली, चहा पोळाला. मी म्हणतोय चहा गलम गलम आहे. मुलगी म्हणली फुतून फुतून प्या. ह्याचं पण लग्न जमत नव्हतं. मला म्हणलं अण्णा चव्हाण बघ एखादी मुलगी तुझ्या भागात आहे का? मी म्हणलं आमच्या भागात मुलगी आहे, त्या मुलीच्या घरी मी निरोप दिला. त्यालाही फोन केला, ही तिथं आला, आम्ही दोघ जण मुलीच्या घरी जाऊन बसलो. आता गेल्या गेल्या चहा पाणी झालं, पुन्हा आम्ही खुर्चीवरती बसलो, मुलगी आली, मुलगी येऊन पाटावरती बसली. आता प्रश्न उत्तर विचारायचा कार्यक्रम चालू झाला. मी याला थोडं खुणवलं, म्हणलं मुलीसंग एखादा काहीतरी प्रश्न विचार, मुलीसंग काहीतरी बोल. मग ह्यानं मुलीला प्रश्न विचारला, मुलगी पाटावर बसल्या, आम्ही खुर्चीवरती बसलोय. ह्यानं मुलीला प्रश्न विचारला, ही म्हणला तुला काय काय येतं? यानं मुलीला प्रश्न विचारला, तुला काय काय येतं? मुलगी म्हणली मला चक्कर येते, घाम येतो, फेफर येते, फिट येते. म्हणलं एक नंबर स्थळ आहे. मग ते जमवलं, लग्न केलं, मुलगी घरी आली. संत नामदेव महाराजांनी या समाजाला एक अतिशय उपदेशपर भारुडात भारुड दिला. नामदेव महाराजांनी सांगितलं, रे प्रत्येकाचं जीवन हे ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार घडत असतं, परिस्थितीशी त्याचा काही सुद्धा संबंध नसतो. असा एक प्रारब्धाचा भारुड आमच्या संत नामदेव महाराजांनी सांगितला.
ऐका प्रारब्धाची ठेव, भिक्षुक झाले पांडव, धन दौलत भाग्य सर्व सांडीला ठाव प्रारब्धे. शरीर संचिताधीन कर्मे बुडाला रावण, आणि धर्मराज हिंडे वनोवन, त्यासी दुःख प्रारब्धे. देवाने त्या रावणाला लंका दिली होती, पण ती लंका सुद्धा रावणाकडे टिकणार नव्हती. हे रावणाचं प्रारब्ध होतं. अरे पांडव देव असताना त्या पांडवांना सुद्धा भीक मागण्याची वेळ आली होती, आणि धर्मराजा राजा असताना सुद्धा त्यांना वनावनात फिरावं लागलं असतं. म्हणजे प्रत्येकाचं जीवन हे ज्याच्या ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार चालत असतं. कर्मरेषा रे टळेना, बाण लागेला जगत जीवना, आणि कृष्ण सांडली लागो पांगणा, त्यासी दुःख प्रारब्धे. कर्म बुद्धी ते सुख, अति मानिता ती मूर्ख, चंद्रासी लागला कलंक, त्यासी दुःख प्रारब्धे. अख्ख्या जगाला तेजस्वी रूप देणारा, अख्ख्या जगाला अंधारामध्ये प्रकाश देणारा तो चंद्र, त्या चंद्राला सुद्धा एक काळा डाग आहे. मग तुम्ही आम्ही माणसं आहे, चुकतो तो माणूस, माणूस हा चुकीचा पुतळा आहे. पण एकदा केलेली चूक जर माणसानं पुन्हा केली तर तो मात्र गुन्हा ठरतो.